कर्दळीवन हे श्री दत्तगुरूंचे गुप्त स्थान आणि श्री स्वामी समर्थांचे प्रकट स्थान. श्रीपाद श्री वल्लभ आणि श्री नरसिंह सरस्वती यांच्या अवतार कार्यात या स्थानाला विशेष महत्त्व आहे. अक्कलकोट स्वामींच्या दत्तावतारपणाला पुष्टी देते ते आपण कर्दळीवनातून आल्याचे त्यांचे सांगणे. अन्य अनेक ऐतिहासिक, पौराणिक, धार्मिक, आध्यात्मिक संदर्भ या स्थानाला आहेत. एवढे सर्व असूनही कर्दळीवनात जाणाऱ्यांचे प्रमाण फारच थोडे आहे. दुर्गमता, सोयीसुविधांचा अभाव, भीती वाटावी असे प्रवाद या साऱ्यामुळे तेथे जायला फारसे कोणी धजावत नाही. शिवाय श्री दत्तगुरूंच्या मनात असले तरच भाविकाला ही दुर्लभ परिक्रमा घडते अशी ही भाविकांची श्रद्धा आहे. काही असू, परंतु तेथे जाणाऱ्यांचे प्रमाण अत्यल्प आहे. प्राचीन काळापासून कर्दळी वन हे सिद्ध, योगी, मुनी आणि ऋषी यांचे अत्यंत आवडते आणि एकांतात तपश्चर्या करण्यासाठी अनुकूल असे ठिकाण आहे. कर्दळीवन परिसरात प्रवेश केल्याबरोबरच तेथील दिव्यत्वाची अनुभूती तत्काळ येते. तेथे प्रवेश केल्याबरोबर आपले अष्ट सात्विक भाव जागृत होतात. शरीरातील सुप्त आध्यात्मिक शक्ती जागृत होतात. आपल्या अंतर्मनामध्ये चैतन्याचा आविष्कार होतो. एक विलक्षण जाणीव अंतरंगामध्ये पुलकित होते. मन आनंदाने भरून उठते. ज्या ठिकाणी प्रत्यक्ष श्री दत्तप्रभूंचा वास आहे, जेथे श्री दत्तप्रभूंचे सर्व अवतार येऊन मिळतात आणि गुप्त रूपात तेथेच वास करतात, त्या कर्दळी वनाचे महात्म्य किती असेल याची कल्पना आपल्याला करता येणार नाही. कर्दळी वनाचा इतिहास पाहताना कर्दळी वन या शब्दाची उत्पत्ती कशी झाली हे मोठे कोडे आहे. महाराष्ट्रभर कर्दळीवन हे नाव जरी रूढ झाले असले तरी आंध्र कर्नाटकात त्याला कदली वन किंवा काडली वन असे म्हटले जाते. एक मात्र खरे की कर्दळी वन या नावाचा आणि कर्दळीच्या झाडाचा काहीही संबंध नाही. कर्दळी वनात सगळीकडे चिखल आणि दलदल असून तेथे कर्दळीची झाडे फोफावली असल्याने त्याला कर्दळीवन म्हणतात हा समज चुकीचा आहे. श्री नरसिंह सरस्वती ज्या बांबूंच्या बुट्टीतून बसून कर्दळीवनात गेले त्या बुट्टीला कर्दळीची पाने गुंडाळून आणि त्यावर फुले पसरून त्यांचे आसन तयार केले होते. कर्दळीवन परिक्रमा मार्ग. कर्दळीवन परिक्रमा करण्यासाठी दोन मार्ग आहेत. पहिला मार्ग म्हणजे श्रीशैल्य येथे जाऊन तेथून होडीने किंवा यांत्रिक बोटीने 24 किलोमीटरचा प्रवास करून व्यंकटेश किनारी जाणे आणि तेथून कर्दळीवनात प्रवेश करणे. दुसरा मार्ग म्हणजे हैदराबाद येथून श्रीशैल्य येथे येत असताना श्रीशैलमच्या अलीकडे साधारण 10 ते 12 किलोमीटरवर अक्क महादेवी गुफेकडे जाण्याचा मार्ग आहे, पण हा प्रचलित नाही. व्यंकटेश किनाऱ्यावर एका साधू महाराजांनी झोपडी बांधली असून तेथेच कोळी समाजातील 10 ते 12 कुटुंबियांची कच्ची घरे आहेत. कर्दळीवनात जाणाऱ्या सर्व यात्रेकरूंना येथे सर्व प्रकारचे सहाय्य मिळते. गरज असल्यास सामान वाहण्यासाठी सेवेकरी मिळतात. त्यांना योग्य ते मानधन द्यावे लागते. एका दिवसाची 500 रुपये एवढी रक्कम ते घेतात. तसेच वाट दाखवण्यासाठी मार्गदर्शकही मिळू शकतात. मात्र या सर्वांची भाषा तेलुगू आहे. एखाद्याला तोडके मोडके हिंदी, इंग्रजी येते. येथे आधीच सांगितल्यास चहा, नाश्ता, निवासही करता येतो. मात्र बाकी कसलीही राहण्याची विशेष सोय, संडास, बाथरूम, गरम पाणी वगैरे व्यवस्था येथे उपलब्ध नाही. तेथील स्वामी आणि इतर व्यक्ती आपल्याला गरजेप्रमाणे सहाय्य उपलब्ध करून देतात. श्री अक्क महादेवी गुहेपासून पश्चिमेकडे कर्दळी वनातील श्री दत्त प्रभू व श्री स्वामी समर्थांच्या मूळ स्थानाकडे जायचा रस्ता आहे. हा कर्दळी वनातील दुसरा टप्पा 6 किलोमीटर अंतराचा आहे. हा रस्ता बहुधा सरळ सोट आहे. मध्ये थोडाफार चढ उतार येतो. मात्र या रस्त्यावर अतिशय घनदाट आणि निबिड अरण्य आहे. अगदी दिवसा सुद्धा सूर्यकिरण जमिनीवर पोहोचू शकत नाहीत. या रस्त्याची सुरुवात होतानाच अक्क महादेवीच्या गुहेजवळ पूर्वेकडे एक विस्तीर्ण पठार आहे. तेथे एक अत्यंत जुने वडाचे झाड आहे. हा वृक्ष 5000 वर्षांपूर्वीचा असावा असा अंदाज आहे. कर्दळीवन परिक्रमेसंबंधी नियम आणि सूचना. नंबर 1, कर्दळी वनामध्ये आधी जाऊन आलेल्या जाणकार व्यक्तीबरोबरच जावे. नंबर 2, किमान 10 ते 12 जणांचा ग्रुप असेल तरच कर्दळी वनात प्रवेश करावा. नंबर 3, अगदी गरजेपुरतेच व स्वतःला उचलता येईल एवढेच सामान बरोबर असावे. अंथरूण पांघरूण पाण्याच्या बाटल्या बरोबर घेणं आवश्यक आहे. तसेच सुका फराळ, चिवडा, लाडू असे खाद्यपदार्थ जवळ असावेत. नंबर 4, डोंगर चढणीचा मार्ग असल्याने हातात काठी असावी. डोक्यावर टोपी वा पंचा असावा. नंबर 5, स्वतःला लागणारी नेहमीची औषधे, आवश्यक कपडे, पोथी, पूजा साहित्य, फोटो इत्यादी जवळ असावेत. नंबर 6, जाता येता समूहानेच असावे. एकट्या दुकट्याने पुढे जाऊ नये किंवा मागे राहू नये. आपल्या गटामधून हाकेच्या अंतरावर राहावे. नंबर 7, वाटेत दिसणाऱ्या वारुळांना, वृक्षांना काठी मारू नये. तसेच जंगलातील कोणत्याही पशु, पक्षी, प्राणी यांना त्रास होईल असे वर्तन करू नये. त्यांना मारण्याचा प्रयत्न करू नये. नंबर 8, कर्दळीवन परिक्रमेदरम्यान राजकीय, भौतिक व घरगुती चर्चा कटाक्षाने टाळाव्यात. वाद घालू नयेत. नंबर 9, रात्रीच्या मुक्कामात एकटे बाहेर जाऊ नये. 2-3 जणांना बरोबर घेऊनच जावे. सोबत प्रखर उजेडाची बॅटरी हाती घ्यावी. नंबर 10, कर्दळीवन परिक्रमा करत असताना श्री गुरुचरित्र, श्रीपाद श्री वल्लभ चरित्र आणि आपल्या आवडत्या ग्रंथांचे वाचन करावे. नंबर 11, जाताना आपण जितके दिवस राहणार आहोत त्यासाठी किमान लागणारा तांदूळ, रवा, पोहे, बटाटे, चहा, साखर इत्यादी, तसेच सर्वांसाठी मोठी ताडपत्री, पातेली, पत्रावळी वगैरे बरोबर घ्यावे.
नंबर 12, कर्दळीवन परिक्रमेमध्ये प्लॅस्टिकच्या वापराला पूर्णपणे बंदी आहे. कोणतीही प्लॅस्टिकची वस्तू बरोबर घेऊ नये. काही अपरिहार्य कारणामुळे प्लॅस्टिकची वस्तू घ्यावी लागल्यास ती येताना परत आणावी. काही झालं तरी कर्दळीवनात टाकू नये. नंबर 13, कर्दळीवन परिसरात कोणत्याही प्रकारे तंबाखू, सिगरेट, विडी, गुटखा, पान मसाला, सुपारी खाण्यास बंदी आहे. तसेच दारू आणि इतर अंमली पदार्थांच्या सेवनाला सक्त मनाई आहे. कोणतीही व्यक्ती व्यसन करताना आढळल्यास जबर दंड आणि तुरुंगवास अशी शिक्षा होऊ शकते. नंबर 14, कर्दळीवनात श्री अक्क महादेवी गुहा आणि श्री स्वामी समर्थांचे मूळ स्थान या ठिकाणी स्नान करताना कोणत्याही प्रकारे अंगाला साबण, कपड्यांचा साबण वापरण्यास बंदी आहे. तसेच शॅम्पूचे सॅशे, तेलाच्या बाटल्या, पाऊच तेथे नेऊ नयेत. कोणत्याही रसायनांचा वापर तेथे करू नये. त्यामुळे तेथील पवित्रतेला बाधा येते हे ध्यानात घ्यावे. कोणीही या गोष्टींचा वापर करताना आढळल्यास जबर दंड आणि तुरुंगवास अशी शिक्षा होऊ शकते. कर्दळीवनाची भूमी ही खरोखरच ध्यान, धारणा, तपश्चर्या, साधना करण्यासाठीच आहे. तेथील वातावरणात दिव्य लहरी आणि दैवी स्पंदने भरलेली आहेत. कर्दळीवन हे संपूर्ण जगातील फार मोठ्या आध्यात्मिक शक्ती केंद्रांपैकी एक अद्वितीय केंद्र आहे. या ठिकाणी आकर्षण शक्ती फार जास्त प्रमाणात आहे. तेथे जाण्यासाठी आणि एकदा गेल्यावर पुन्हा जाण्यासाठी जबरदस्त ओढ लागते. कर्दळीवन ही देवभूमी आहे. कलियुगात प्रत्येकाने एकदा तरी कर्दळीवन यात्रा केली पाहिजे. श्री स्वामी समर्थांच्या प्रत्येक भक्ताने श्री स्वामी समर्थांचे मूळ स्थान असलेल्या कर्दळी वनास भेट देऊन जेथून श्री स्वामी समर्थ आले तेथील दैवी स्पंदनांचा अनुभव घेतला पाहिजे. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला नक्की सांगा. पाहत रहा Tourism Special.